लोक बिचाऱ्यांना गाड्या भेटत नाही, काय नाही. अजून काय सांगायचं ना, बस एवढंच. मौल्याचे का पुढे पुढे शिकवत नाही. आता आम्ही थांबलो, थकलो आम्ही पण बसून.
तुम्ही किती उश किती वेळापासून इथे थांबला?
झाले आम्हाला नऊ तीन तास, नऊ तास झाले असेल, आठ नऊ तास.
तर त्यांनी तुम्हाला काय सांगितलंय का आत्ता चालू होईल किंवा?
म्हणजे चालू म्हणजे हे काय सांगू शकतच नाही. जेव्हा तिथे गॅस येत नाही तेव्हा काय बोलू शकतच नाही ना हे लोक. हे लोक बोलत सुरू होणार आठ वाजता, कधी बाराला सुरू होणार, असे ते टाईम देतात, पण सुरू होतच नाही.
वाजता चालू होणार आहे आम्हाला पण माहीत नाही आणि पंपवाल्याला पण माहीत नाही.
हां
जेव्हा ते चालू होईल आम्ही गॅस भरूनच जाणार इकडनं, नाहीतर घरी जाणार नाही.
आम्ही
तर मग कोणी त्यांना बोलणार दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, तर एक टाईम एक सांगू शकता का?
टायमिंगचं काय माहितीच नाही. सकाळी झालेलं चालू, दोन तास चालू झालं, प्रेशर कमी झाल्यामुळे ऑटोमॅटिक मशीन बंद पडली.
आता आम्हाला परवडतं नाही तर कसं देऊ आम्ही?
आता ह्याच्यामुळे सर्व पब्लिकला पण त्रास आहे.
हां,
कोणी हॉस्पिटलला जायचं असेल, कोणाला एअरपोर्टला जायचं असेल, किती लोकांचं इम्पॉर्टंट काम असेल, ते ऑफिससाठी इंटरव्ह्यू जात आहे, तर हे प्रॉब्लेममध्ये लोक फिर आमच्यावर भडकतात की तुम्ही आम्हाला घेऊन जात नाही.
एवढा मुंबईकराला सगळ्याला त्रास राहतो.
अ, नमस्कार, मी तेजश्री गायकवाड. तुम्ही पाहतात South Mumbai News. आपण एक अशा टॉपिकबद्दल बोलणार आहोत, म्हणजे सी एन जीमुळे गेल्या काही दिवसापासून CNG पंपावरती बंद चालला आहे, ठप्प झाला असल्याने लोकांना, प्रवाशांना खूप त्रास होतो आहे, खूप रांगा लागल्या तिकडे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे मतं काय आहेत. सर, गेल्या काही दिवसांपासून, गेल्या रविवारपासून आपल्या इथे सी शनिवारपासून CNG बंद आहे, तर तुम्हाला हां मग CNG बंद आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो?
शनिवार लय त्रास आहे मॅडम आम्हाला. गॅस भेटत नाही आहे. पेट्रोलवरती चालवतो गाडी तर पब्लिक बोलते तुम्ही जास्त पैसे घेताय. आम्हाला पैसे नको पाहिजे जास्त, तर मग आम्ही गॅस गॅस नाही भेटेल तर आम्ही जास्तच घेणार ना, आम्हाला परवडतो नाही. आणि
आणि ह्याचा प्रॉब्लेम उरणमध्ये झालेला आहे.
हां,
आता तिकडे पाईप फटला आहे की काय फटला आम्हाला पण काय माहीत नाही अजून. तर ह्याच्यामुळे सगळा पब्लिक लोकांना पण त्रास आहे. आम्हाला लोक आम्ही बघा
नाही, असं आहे की पब्लिक काय स्पष्टीकरण देत नाही की काय प्रॉब्लेम झाला, काय फॉल्ट झाला आहे.
हां हां
आता आम्ही स- आज सकाळी पाच वाजता लाईन लावलं आहे, पाच वाजता लाईन लावलं आहे, सकाळी फक्त एक तासासाठी चालू झालं, अजून ते पंप बंद झालं.
हां
आम्ही इथे लाईन लावलं, पोलीसवाले आले, सगळं प सगळं फाईन मारायला लागले, सगळे हाकाललं सगळ्यांना. आता आम्ही आतमध्ये आलो, आतमध्ये आलो नंतर ते पंप बंद झालं.
आम्हाला गाडी इथे उभे नाही करायचे, नाहीतर फाईन मारताय, गाडीवर फाईन मारलंय.
आता किती वाजता चालू होणार आहे आम्हाला पण माहीत नाही आणि पंपवाल्याला पण माहीत नाही.
हां
जेव्हा ते चालू होईल आम्ही गॅस भरूनच जाणार इकडनं, नाहीतर घरी जाणार नाही.
हां, आम्ही काय केले
काय त्यांनी सांगितलंय का किती वाजेपर्यंत चालू होईल?
मॅडम काही सांगितलं त्यांनी,
पण काय माहीत नाही.
ते लोक.
फक्त त्यांनी काय बोललं, आम्हाला ह्याच्यापेक्षा ह्याच्याबद्दल काय माहीत नाही, तिथे चालू होणार आम्ही चालू करणार.
हां
आता आम्ही गॅस घेण्याशिवाय घरी जाणार नाही. आज आज भेटला, काल भेटला, परवा भेटला, आम्ही इथेच राहणार.
पण हे प्रॉब्लेम उरणमध्ये आहे. आता उरणचा आम्हाला व्हिडिओ तिकडचा आता व्हिडिओमध्ये आला नाही की तिकडे
आता गव्हर्नमेंटला आमच्याबद्दल
आणि हे लोक काय करतात, पंपवाले पोलीसला बोलवतात आणि आम्हाला चार्ज मारायला सांगताय.
काय लिकेज झाला.
आम्ही कुठे लावायच्या गाडी आता? गॅस नाही, पेट्रोलला टाकून धंदा करतो तर पब्लिक बोलतो जास्त पैसे घेतात तुम्ही. आता आम्हाला परवडतं नाही तर कसं देऊ आम्ही?
आता ह्याच्यामुळे सर्व पब्लिकला पण त्रास आहे.
हां,
कोणी हॉस्पिटलला जायचं असेल, कोणाला एअरपोर्टला जायचं असेल, कि- किती लोकांचं इम्पॉर्टंट काम असेल, ते ऑफिससाठी इंटरव्ह्यू जात आहे, तर हे प्रॉब्लेममध्ये लोक फिर आमच्यावर भडकतात की तुम्ही आम्हाला घेऊन जात नाही.
एवढा मुंबईकराला सगळ्याला त्रास राहतात.
नाईंटी पर्सेंट टॅक्सीमध्ये फक्त CNG आहे, पेट्रोल कनेक्शन नाही आहे. त्यामुळे आम्ही पेट्रोल तो भरणार भरू शकतच नाही. आता CNG नाही आम्ही काय करणार?
नाहीतर सरकारला सांगा आम्हाला जिथपर्यंत ते नाही भेटत आम्हाला पेट्रोलचा भाव
आता गव्हर्नमेंटला विचारा, आम्ही गव्हर्नमेंट विचारा तुम्ही की आम्ही काय करू. तीन तीन दिवस झाले, एक पैशाची कमाई नाही, जेवण नाही, काय नाही, काय चालतंय?
अजून आम्ही जेवलेले नाही, पाच वाजता आलेले, चहा पण नाही, गाडी सोडून आम्ही जाऊ शकत नाही.
सकाळपासून पाच वाजता नाश्ता नाही केला, काय नाही केलं, इथं उभा आहे आम्ही.
हे बघा सगळे असे गाडी लागतात, ह्याच्यामुळे आता हे लोकांना सांगणार इकडे गॅस बंद आहे, हे बाहेर काढणार गाडी. तर लोक सांगतात आम्ही पेट्रोलसाठी आलेलो.
पोलीसला बोलवणार, पोलीसला फाईन मारायला सांगतात हे पंपवाले. टॅक्सीवाल्याला कोण ऐकत नाही, कोणाला ऐकायला नाही देत.
जिनको प्रॉब्लम है भाई बोलो, आगे आके बोलो क्या दिक्कत है, क्या प्रॉब्लम है.
हां.
पोलीसवाले बोलतात आमचं ट्रॅफिक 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 खराब होते, तुम्ही डबल सिंगल गाडी लावा, डबल लावा आणि फाईन मारतात. आता बघा कसली ट्रॅफिक नाही, पण रोडला आम्हाला गाडी लावायला देत नाही. आता मग आम्ही लावायचं कुठे? घरी जाऊन लावायचं गाडी? गॅस कधी भेटणार आम्हाला?
जरा तुमच्याबद्दल सांगा त्यांना की हे प्रॉब्लेम कधी पण विचारा त्यांना प्लीज की कधी हे सॉल्व्ह होणार आणि कुठला कुठला प्रॉब्लेम आहे. आम्हाला कोणी सांगतात की हे प्रॉब्लेम तिकडे लिकेजचा नाही आहे, ते महानगरमध्ये जे कामं करतात त्यांना त्यांची सॅलरी वाढून पाहिजे म्हणून हे प्रॉब्लेम आम्हाला असा स्ट्राईक केलेले त्यांनी.
काय केलं आहे?
पण काही सांगतात की लिकेज झाला, तर आम्हाला तर व्हिडिओ तर तिकडचा आज अजून आला नाही, तर आम्ही काही कुणाबरोबर बोलू शकत नाही. तर प्लीज असं तुम्ही तुमच्या चॅनलमुळे जरा तिकडे विचारून घ्या प्लीज की काय प्रॉब्लेम आहे.
सर, ये CNG पंप का जो प्रॉब्लम है वो कब तक का सॉल्व होने वाला है?
इसका कोई टाइमिंग नहीं है कि कब साल होएगा. वो ऑनलाइन पंप है, ऑनलाइन सिस्टम उधर से बंद करते हैं तो ऑटोमेटिक बंद होता है. और सुबह चार बजे से चालू था, सात बजे तक, सात बजे पंप चालू था, उसके बाद ऑनलाइन उधर से सिस्टम बंद हुआ, मशीन लॉक हो गई.
बट इतने जन लुक- रुके हैं तो उनको तो पंप में आपने दिया ही नहीं, मतलब अभी तक आप फाइन भी मारने बोल,
मैं कहाँ मैं कहाँ से दे सकता हूँ? हमारा क्या लोग है, जब कंपनी से माल आएगा तो हम दे सकते हैं ना.
कुछ आइडिया ही नहीं है मतलब कभी चालू होगा?
नहीं, कुछ आइडिया नहीं, कुछ टाइमिंग नहीं.
तो आपके सर वगैरह कुछ बोले आपको कि कभी?
नहीं, कुछ नहीं बोले हैं. बोले हैं कि जब चालू होएगा तो ऑटोमेटिक उधर स्क्रीन अपने आप मशीन चालू हो जाएगा. मशीन चालू हो जाएगा तो इधर से फिलिंग चालू हो जाएगी.
तर सर, कधीपर्यंत CNG चालू होईल त्याचं काय तुम्ही काय सांगणार?
कल्पना नाही, ऑपरेटरला पण अजून काय सूचना दिलेली नाही का कधी चालू होणार. जसं चालू होणार तसं मग आम्ही सांगणार का चालू आहे.
तुमचे सर इथे अवेलेबल नाही आहेत का बाईट द्यायला?
सेट बाहेर गेलेले. हां,
मग इथे अजून कोणी आहे का इन्चार्ज वगैरे जे सांगू शकतील आम्हाला त्याच्याबद्दल काय कल्पना त्यांना असेल?
कल्पना तर काय आता तिकडनं महानगरवरूनच कळणार का चालू कधी करणार, पाईपलाईन कधीपर्यंत होणार, काय होणार, त्याच्या चार पाच सहाच्या नंतर अपडेट येणारच.
मग हे कितीपर्यंत तरी एक आकडा सांगू शकता का कधीपर्यंत चालू होईल? जे इतके लोक थांबले तेवढे तासन तास, तर मग कोणी त्यांना बोलणार दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, तर एक टाईम एक सांगू शकता का तुम्ही?
टायमिंगचं काय माहितीच नाही. सकाळी झालेलं चालू, दोन तास चालू झालं, प्रेशर कमी झाल्यामुळे ऑटोमॅटिक मशीन बंद पडली.
C N G पाईपलाईनवरती गेल्या रविवारपासून इथे C N G चालू नाही आहे. C N G पाईपलाईनमध्ये एका मोठ्या तांत्रिक अडचणीचा पुरवठा कमी झाला, ठप्प झाला. तर ह्याच्यामुळे नवी मुंबई, मुंबईतील आणि ठाण्यातील लोकांना C N G पुरवठ्याचा ठप्प लागल्याने इथे लोक खूप त्रासात आहेत. लांब लांब लचक लाय लाईनी लागल्यात इकडे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या समस्या काय आहेत. अ, सर, इथे आता तुम्ही एवढा बारा तास तेरा तास तुम्ही रांगा लागल्यात, C N G भेटत नाही, तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आम्हाला खूपच त्रास झालेला आहे. आम्ही बारा बारा पंधरा पंधरा तास लाईन इथे लावलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला गॅस पण मिळत नाही आहे आणि आम्हाला खूपच प्रॉब्लेम होतो आहे.
अ, आता तुम्हाला एक कधी बोलले, कधीपर्यंत तुम्हाला C N G भेटेल असं काय सांगितलंय का?
ते मॅडम बोलतात रात्री आठ वाजता मिळ आठ वाजता मिळेल. आम्ही रात्री आठ वाजता नंबर लावलेला, अजून आमचा नंबर आलेला नाही आहे आणि आमची गाडी खूप लांब आहे आणि बोलतात आता रात्री आठला सुरू होणार आहे.
सर, तुमचे काय मत, C N G नाही भेटल्याने प्रवाशांना किती त्रास होतो तुम्हाला प्रवास करताना?
चार बजे से लाईन लागला मला मला चार वाजे लाईन
मग तुमचा टॅक्सी वगैरे सुरूच नसेल ह्या कारणाने?
लागला, बंद झालं.
मग काय तुम्हाला किती अडचणी येतात ह्याच्याबद्दल काय सांगा?
आज दिवस गेले, पूर्ण पूर्ण दिवस गेले आज गेले.
क्या?
तुमचे मत काय आहे त्याच्याबद्दल?
गाड़ी बंद है गैस के कारण, पूरा लाइन है. मैं तो दो सुबह से ही लगाया हूँ लाइन, अभी तक मेरा गाड़ी तो बिल्कुल पीछे ही है.
तरी किती वेळ झाला तुम्हाला इथे येऊन?
मैं लगाया हूँ छः बजे.
छे बजे.
अभी मैं उधर हूँ रेस कोर्स के पीछे.
खूप लंबा आहे.
एवढा लांबून लांबून लाईन लावतात, तर सर तुम्ही काय बोलणार?
हम लोग तो तीन बजे रात में आए थे. अब इधर आने के बाद गैस खत्म हो गया, वो भी धक्का मार मार के इधर आए. अभी जाके इधर खड़ा किया हम लोग गाड़ी.
म्हणजे आम्हाला खूपच अडचणी होतात. आम्हाला गॅस मिळत नाही, जे आम्हाला खूप अडचणी होतात आणि आम्ही कमीत कमी बारा बारा पंधरा तास लाईन लावून इथं उभे आहे आणि गॅस पंप पण सुरू झालेले नाही आहे. आज कमीत कमी आज रविवारपासून आम्हाला त्रास झालेला आहे आणि प्रत्येक पंपवरती गॅसचा पुरवठा कमी होत आहे.
तर त्यांनी तुम्हाला काय सांगितलंय का आत्ता चालू होईल किंवा?
म्हणजे चालू म्हणजे हे काय सांगू शकतच नाही. जेव्हा तिथे गॅस येत नाही तेव्हा काय बोलू शकतच नाही ना हे लोक. हे लोक बोलत सुरू होणार आठ वाजता, कधी बाराला सुरू होणार, असे ते टाईम देतात पण सुरू होतच नाही.
सर, C N G नाही भेटल्यामुळे तुम्हाला किती त्रास?
एक्झॅक्टली माऊली, सगळ्यांना त्रासच आहे ना. एक्झॅक्टली नऊ नऊ बारा बारा पंधरा पंधरा लोक उभे, ते विचार काय करणार आहे ना, त्यांचा धंदा पाणी नाही आणि लोकांना टॅक्सी पण भेटत नाही. महत्त्वाची गोष्ट, आता आपण लोकांना सांगणार काय मग? त्याच्यासाठी आपण काय बोलू शकत नाही. आता यांचं काम आहे एक्झॅक्टली चालू करायचं की नाही करायचं, यांच्याकडे प्रेशर आहे की नाही आहे, त्याच्याला ज्ञान ज्ञान आपल्याकडे आहेच नाही म्हटलं का ना तुम्हाला. बाकी चालू केलं तर लवकर लवकर तुमची लाईन खतम होईल ना, ट्रॉफिक मग खतम होईल ना, लोकांचा प्रवासाला पण त्रास होणार नाही. लोक बिचाऱ्यांना गाड्या भेटत नाही, काय नाही. अजून काय सांगायचं ना?
बस एवढंच माऊल्याच्या का पुढे पुढे शिकवत नाही. आता आम्ही थांबलो, थकलो आम्ही पण बस.
तुम्ही किती उश किती वेळापासून इथे थांबला?
झाले आम्हाला नऊ तीन तास, नऊ तास झाले असेल, आठ नऊ तास.
तुम्ही पंपावरती असता सर, तर हे कधी सुरू होणार आहे पाईपलाईन? कधी CNG परत पुरवठा चालू होणार आहे याचा?
बोल नहीं सकते मैडम, लेकिन बोले हैं आज सामान्य हो जाएगा पूरे मुंबई में.
अभी पुरे गए श- रविवार रविवारपासून हेच अडचणी चालू आहेत, तर अजून काय त्याच्यावरती?
नहीं, इधर तो चालू बंद चालू बंद हो रहा. सुबह रात को चालू था रात भर, सुबह साढ़े सात बजे बंद हुआ.
म्हणजे आम्हाला येतात आश येतात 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 सांगतात, आश्वासन देतात, आश्वासन देतात, आश्वासन देतात ते लोक की चालू होणार, चालू होतो, चालू एक तास, पण नंतर परत बंद होतो.
ये इमरजेंसी पंप है.
चालू झालं तरी किती गाड्यांपर्यंत भरतंय?
कमी ते चालू झालं की कमसे कम चार पाच गाड्या निघतात, त्याच्यानंतर परत बंद होतो. कारण
नहीं नहीं, चार बजे नहीं, रात को चालू था ना, साढ़े ग्यारह बजे चालू हुआ था, सुबह साढ़े सात बजे बंद हुआ.
प्रे प्रेशर हां, पण कमीत
साढ़े ग्यारह बजे आया था, नहीं चालू यहाँ आया था मैं साढ़े ग्यारह
साढ़े ग्यारह बजे कल रात को चालू हुआ था.
हां मग सात बजे से बैठा हूँ, सात बजे कमी कमीत कमी वीस पंचवीस गाड्या
अरे भाई मैं आया था, खुद देख के गया हूँ यार. हाँ, साढ़े ग्यारह बजे सात बजे से
तुम्हारा नंबर नहीं आया होगा ना, आपका नंबर नहीं आया होगा.
जातात आणि बंद करतात गाड्या, कारण गॅस सप्लाय होतच नाही ना.
मी काय म्हणतो, माझा ऐका, महत्वाची गोष्ट एक्झॅक्टली ते ते पण चुकीची माणसं नाही आहे, पण कसं त्यांना एक्झॅक्टली ऑप्शन काय, महानगरचं काय प्रॉब्लेम असेल ते त्यांचं काम आहे, ते बिचारे काय करू शकत नाही ना त्याच्यात. त्यांना आपण एक्झॅक्टली वाईट बोलणार काय का? सगळ्यांना टाईम जातो ना, सगळ्यांना दोन पैसे कमवायचे ना, त्याच्यामुळे त्यांचं काम आहे ते पण आपण कोणाला वाट बोलू शकतो. बाकी तुम्ही जेवढे कॉपरेट केलं आम्हाला तेवढं आवडेल ना मित्रांनो. महानगरपालिकेसाठी आम्ही एवढी बोलू शकतो, दुसरं काहीच नाही. नऊ नऊ तास बारा बारा तास रुपये झाले ना लोक, काय काय कोणा सांगायचं ना मग.
चालेल.
आपको भी गलत नहीं बोले ना, आपको एक्चुअली महानगर को आपको कॉल करो, आपको उनको
तर
बोलना चाहिए अपने यहाँ.
बता दो, बेचारे बहुत टेंशन खड़े ऐसा.
नहीं नहीं, हम लोग हर दस मिनट में हमको वो आ रहा ना, चेक करने को बोल रहे हैं कि उधर चेक करते रहो.
हाँ तो आप, अरे आप कॉपरेट करो, अपनी से कॉपरेट करें ना बेटा, ऐसे बता रहे. दुसरा गोष्ट काय माहिती आहे का, एक्झाम्पल ते वडायला काहीतरी अं, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्टली पुरा साऊथ बॉम्बेमध्ये, नॉर्थ बॉम्बेमध्ये पण त्रास आहे माऊली. तर पटकन पटकन करा का एक्झॅक्टली प्रवाशांना पण त्रास आहे, टॅक्सीवाल्यांना पण त्रास आहे. प्रवाशांना घर जायचं आहे, टॅक्सीवाल्यांना दोन पैसे कमवायचे, त्यासाठी तुमचं काहीतरी कमी गोष्टी असतील ना. Thank you.
C N G सर्व ठिकाणी असं इकडे नाही आहे, विरार भाईंदरला सर्व ठिकाणी सी एन जीचा
Thank you.
हे साऊथ नॉर्थ ते चालायला नाही, हे साऊथ बॉम्बे ती नॉर्थ बॉम्बे.
प्रॉब्लेम आहे. हां, सगळं सगळीकडेच आहे. हां.
तर आज आपण असं बघितलंय की इथे इतके त्रासलेले माणसं आहेत, इतके बारा बारा तेरा तेरा तास होऊन गेले तरी त्यांना CNG भेटत नाही आहे. तर ह्याच्यावरती नक्कीच पंपवाल्यांनी काळजी घेतली हवी. तर मी तेजश्री विजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News. Thank you.
महत्वाची गोष्ट.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.